हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आज एक नवीन रेसिपी घेऊन आली मी आंब्याची. आणि जवळजवळ आता आपल्या आंब्याचं सीझन संपत आलेलं आहे, त्यामुळं बघा बऱ्यापैकी रेसिपी पण आता सगळ्यांच्या संपत आलेच असतील. वेगवेगळ्या प्रकारच्या कच्च्या आंब्याचं म्हणा किंवा पिकलेल्या आंब्यांचं. बघा, इथं दोन मीडियम साईज मी टणक असे भरीव आंबे घेतलेले आहेत. मऊ आंबा घ्यायचा नाही आहे याला. आणि बघा, हे असं साईडनं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. जर आंबा खराब असेल तर दुसरा आप इथं आपण घेऊ शकतो. बघा, अशी लांब फोडी करायची, छान असं बघा मस्त आहे चांगला आंबा. हे बघा, अशा फोडी करून घ्यायचे आहेत सगळे आपल्याला. जर तुम्हाला फोडी खूपच लांब वाटत असल्या तर त्यात परत अजून एक भाग का दोन भाग केलं तरी चालते. बघा, आता हे तुम्ही कढई ठेवले, तेल पण गरम झालं आहे आपला. आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, एक छोटा चमचा. आणि आता इथं आपल्याला लवंग आणि दालचिनी घालून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळं पटणं ते उडतात असं, जरा शक्यतो ह्या ह्या पोझिशनला जरा बघूनच करायचं, नाहीतर अंगावर उडले जातात ते. आता इथं आपल्याला जिरं आणि मोहरी घालायचे आणि जे आपण फोडी करून घेतलेले आहेत ते आंबे इथं घालून घ्यायचे आहेत बघा. आणि छान परतून घ्यायचं आहे त्याला, असं थोडासा मऊसरपणा येऊपर्यंत आंब्याला चांगलं, म्हणजे टणकपणा गेला पाहिजे, छान असं सगळीकडून मिक्स झालं पाहिजे. बघा, हे असं बघा मऊपणा यायला लागला आहे मस्त असा. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे हळद आणि लाल शिमला मिरची पावडर घालायचं आहे. इथं तुम्ही हिंग पण थोडंसं घातलं तर चालतं. बघा, आता हे मी सेंद्रिय गूळ घेतले एक वाटी. आता हे सगळं आपल्याला दोन आंब्याला एक वाटी गूळ पुरेसं होतं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि जास्त शिजू द्यायचं नाही आहे. दोन मिनटं म्हणजे खूप झालं शिजायला, कारण गूळ जर आपला पुढा गेला शिजून तर खूप असं चिवट होतं ते आणि खायला व्यवस्थित येत नाही. बघा किती छान झालं आहे असं असं रस तयार झाला पाहिजे, चिवटपणा होता कामा नये. मग आता आपण गार्निशिंग करून घेऊया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच नोन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा तसंच खाल्लं तर खूप छान लागतं हे. आंब्याचं करबाट असं म्हणतात ह्याला. खूप छान रेसिपी होते आणि झटपट होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप छान भन्नाट लागते ही रेसिपी खायला. आणि व्हिडिओ.